नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक यामधील दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस यामधील आपण मराठीच्या प्रश्नपत्रिका आपण पाहतोय. यामध्ये मराठीमधली दोन हजार अठराची प्रश्नपत्रिका आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता? सविता, चपला, सौदामिनी, विद्युत. उत्तर आहे सविता. सविता, मित्र, रवी, आदित्य, भानू, भास्कर. चप चपलाबद्दल चपला तडीत बिजली विद्युतलता विद्युत. सौदामिनीबद्दल वीज यासाठी समानार्थी शब्द आहे, तर सविता हा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट, देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या आशुतोषला सर्वांनी प्रणाम केला. वाक्यातील अधोरेखित समूहाबद्दल अचूक शब्द निवडा. देशप्रेमी, कार्यतत्पर, हुतात्मा, क्रांतिकारक. उत्तर आहे हुतात्मा. देशप्रेमी हे देशावर प्रेम करणारा असणारा आहे. कार्यतत्पर म्हणजे कोणत्याही कार्यासाठी लगेच तयार असणारा आहे. हुतात्मा हा देशासाठी प्राणार्पण करणारा. क्रांतिकारक हा इष्ट असा बदल घडवून आणणारा. नेक्स्ट, सर्वच कलाकारांचा अप्रतिम अभिनय पाहून प्रेक्षकांचे डॅश डॅश योग्य वाक् वाक्यप्रचार वापरा. डोळे येणे, डोळे निवणे, डोळे भिडणे, डोळे लागणे. उत्तर आहे डोळे निवणे. डोळे निवणे म्हणजे एखादी गोष्ट पाहून समाधान वाटणं. डोळे भिडणे म्हणजे दोन व्यक्तींची नजरानजर होणं. डोळे लागणं म्हणजे झोप लागणं. नेक्स्ट, खालील वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता? अर्जुन नेहमीच मदत करण्यास तयार असे. उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, शब्द योगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय. उत्तर आहे क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे उभयान्वयी म्हणजे काय? दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दास उभयान्वयी अव्यय म्हणतात. केवल प्रयोगी मनातील भावभावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द वापरतो त्यास केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. शब्दयोगी अव्ययामध्ये नाम किंवा सर्वनाम यांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दास शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. क्रियाविशेषणामध्ये क्रिया केव्हा, कुठे, कशी, किती प्रमाणात घडली हे दर्शविणाऱ्या अविकारी शब्दास क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. नेक्स्ट, अनियमित पाणी पुरवठ्याबाबत महानगरपालिकेला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? आवेदनपत्र, मागणीपत्र, तक्रार अर्ज, विनंती अर्ज. उत्तर आहे तक्रार अर्ज.
आवेदनपत्र नोकरीसाठी अर्ज करणारं पत्र आहे. मागणीपत्र हे साहित्याची वस्तूची मागणी करणारं पत्र. तक्रार अर्ज होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार नोंदवणारं पत्र. जसं पत्रांच्या प्रकारांमध्ये जर आपण पाहिलं, औपचारिक पत्र, अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्रांमध्ये निमंत्रण, आभार, चौकशी, तक्रार, मागणी आणि विनंती. चौकशी पत्रांमध्ये एखाद्या गोष्टीबद्दल बाबत चौकशी करणं किंवा विचारपूस करणारं पत्र. अभिनंदन पत्र हे शुभेच्छा देणारं व कौतुक करणारं पत्र. निमंत्रण पत्रांमध्ये एखाद्या कार्यक्रमासाठी मान्यवर व्यक्तीला उपस्थित राहण्यासाठी विनंती करणारं पत्र. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? भालचंद्र नेमाडे, वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर, पु ल देशपांडे. उत्तर आहे पु ल देशपांडे. भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ हे दोन हजार चौदाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. वि स खांडेकरांना ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मिळाला. वि वा शिरवाडकर यांना विशाखा यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मिळाला. पु ल देशपांडे यांना आजपर्यंत मिळालेला नाही. ज्ञानपीठ पुरस्कार जर आपण पाहिला तर भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. नोबेल पुरस्कारा इतकंच महत्त्व ज्ञानपीठ पुरस्काराला भारतीय साहित्यात आहे. भारतीय भाषांमध्ये सर्वोत्कृष्ट लेखन करणाऱ्या साहित्यिकांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. एकोणीसशे एकसष्टपासून या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. साध साधू जैन व रमा जैन यांनी भारतीय साहित्यिकांच्या गौरवासाठी या पुरस्काराची सुरुवात केली. जसं की पहिला पुरस्कार हा एकोणीसशे पासष्टमध्ये मल्याळम कवी श्री गोविंद शंकर कुरूप ओडोक्युहाल म्हणजे बासरी या काव्यकृतीला देण्यात आला होता. याचं स्वरूप जर आपण पाहिलं तर अकरा लाख रुपये, पूर्वी सात लाख रुपये होतं. पुरस्कार पत्र आणि वाग्यदेवतेची मूर्ती. ज्ञानपीठ पुरस्कार हा दोन हजार सतराला हिंदी साहित्य क्षेत्रात मोठी कामगिरी बजावणाऱ्या कृष्णा सोबती यांना देण्यात आला होता. ब्याण्णव वर्षीय लेखिका कृष्णा सोबती यांना जाहीर झालेला हा पुरस्कार हा त्रेपन्नवा होता. नेक्स्ट, मराठी भाषेचे आद्य कवी कोणाला म्हणतात? मुकुंदराज, म्हाइंभट, संत रामदास स्वामी आणि संत ज्ञानेश्वर. उत्तर आहे मुकुंदराज. मुकुंदराजांना मराठी भाषेचा आद्य कवी म्हटलं जातं. माहीमभटांना मराठी भाषेचा आद्य चरित्रकार म्हटलं जातं. संत रामदासांनी मनाचे श्लोक आणि दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव ग्रंथ लिहिला. मराठीतील पहिलं नाटक सीता स्वयंवर हे विष्णुदास भावे यांनी लिहिलं. मराठी भाषेचे शिवाजी, ज्याला निबंधकार आपण म्हणतो, ते म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकर आहे. मराठीतले भावकवी हे नामदेव आहेत. विडंबन काव्याचे जनक प्रल्हाद केशव अत्रे आहेत. आधुनिक काव्याचे जनक केशवसुत आहेत. नवकाव्याचे जनक बासी मर्ढेकर आहेत. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक पंडित महादेवशास्त्री जोशी आहेत. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शब्द पुल्लिंग आणि नपुसकलिंग यामध्ये बदलत नाही? वाघ, हरिण, हत्ती, ससा. उत्तर आहे हरिण. वाघ हा पुल्लिंग आहे, हरिण हा पुल्लिंग आणि नपुसकलिंग आहे, हत्ती हा पुल्लिंग, ससा हा पुल्लिंग आहे. जसं आपण पाहतो की नामाच्या रूपावरून एखादी वस्तू पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असं ज्यावरून कळतं त्यास लिंग असं म्हणतात. जसं लिंगाच्या प्रकारांमध्ये जर पाहिलं तर पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. मग यामध्ये पुल्लिंग हा पुरुष जातीचा बोध होतो, स्त्रीलिंगामध्ये नामाच्या रूपावरून स्त्री जातीचा बोध होतो, नपुसकलिंग म्हणजे नामाच्या रूपावरून पुरुष आणि स्त्री जातीचा बोध होत नाही. नेक्स्ट, आनंद गहन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती कोण? राम कदम, अजय अतुल, लता मंगेशकर, श्रीधर फडके. उत्तर आहे लता मंगेशकर. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या वर्णाला महाप्राण वर्ण म्हणतात? च, ग, ब, घ. उत्तर आहे घ. च हा कठोर व्यंजन म्हणजे स्पर्श व्यंजन आहे, ग हा मृदू व्यंजन आहे, ब हा मृदू व्यंजन आहे, ग हा महाप्राण मृदू आणि स्पर्श व्यंजन आहे. म्हणजे महाप्राणमध्ये ज्या वर्णाचा उच्चार करताना ह ची उच्चार छटा बाहेर पडते त्यास महाप्राण म्हणतात, किंवा त्याला इंग्रजीमध्ये स्पेलिंग लिहिताना ह एच असं होतं. म्हणजे एकूण महाप्राण किती आहेत? चौदा. आणि इतर जसं की ख, घ, छ, झ, व, ढ, थ, ध, भ, फ, श, श, स, ह. नेक्स्ट, आस्था या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता? निरास्था, शिस्था, निराशा, अनास्था. उत्तर आहे अनास्था. निराशा, आशा, अनास्था, आस्था आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणतं? यास्मिन तुझी वही संजनाला दे पाहू. दुसरं, यंदाप्रमाणेच पुढील वर्षी देखील वरुण राजाची कृपा व्हावी. तिसरं, छे छे करणारच नाही मी. चार, गरजेल तो पडेल काय. उत्तर आहे यास्मिन तुझी वही संजनाला दे पाहू. कारण आज्ञार्थी वाक्यामध्ये यास्मिन तुझी वही संजनाला दे पाहू आहे. यंदाप्रमाणेच पुढील वर्षी देखील वरुण राजाची कृपा हे विंध्यार्थी वाक्य आहे. छे छे करणारच नाही हे नकारदर्शक वाक्य आहे. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद आहे. क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार जसं की स्वार्थ, क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो. आज्ञार्थीमध्ये क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा करणं, प्रार्थना करणं, विनंती, आशीर्वाद, उपदेश या गोष्टीचा बोध होतो.
विध्यार्थामध्ये क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा यांचा बोध होतो. संकेतार्थामध्ये यामध्ये अट घातली जात असे, असे केले असते तर असे झाले असते. नेक्स्ट, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्दांचा पर्याय कोणता? खते, शेते, पोते, दाते. उत्तर आहे पोते. खते हे अनेकवचनी म्हणजे खतचं खते आहे. शेते ही शेताचं अनेक वचन शेते आहे. पोता पोतेचं अनेक वचन पोते. तर दात हे एकवचनी, दाते हे अनेक वचनी. नेक्स्ट, वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ताप उतरल्यामुळे ऋतुजाला आता चालवते. सकर्मक, सहाय्यक, प्रयोजक, शक्य. उत्तर आहे शक्य. सकर्मक म्हणजे वाक्यातील क्रियापदासोबत कर्म असतं. उदाहरणार्थ शिवा द्राक्ष खातो. सहाय्यकमध्ये वाक्यातील क्रिया दर्शविणारा शब्द व अर्थपूर्ण करणारा शब्द हे एकत्रित येऊन सहाय्यक क्रियापद बनते. धातुसाधित आणि क्रिया दर्शवणारा शब्द. प्रयोजकमध्ये कर्ता हा क्रिया दुसऱ्याकडून करून घेत असतो आणि शक्य क्रिया स्वतःला करणं शक्य आहे असा बोध होतो. नेक्स्ट, चौकटीतील अक्षरापासून योग्य म्हण तयार केल्यास त्यातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून राजा या नामाचा विरुद्धलिंगी शब्द मिळेल? तिसऱ्या, आठव्या, अकराव्या, तिसऱ्या, सहाव्या, नवव्या, दुसऱ्या, सातव्या. उत्तर आहे तिसऱ्या आणि आठव्या. तळे राखील तो पाणी चाखील. राणी, राजा तिसऱ्या आणि आठव्या ह्याच्यावर आहे. अकराव्या आणि तेराव्या ह्याच्यावर ल रा येतं. सहाव्या आणि नवव्यावर तोच येतं. दुसऱ्या आणि सातव्यावर लेपा येतं. नेक्स्ट, जो जे वांछिले ते ते लाहो प्राणीजात. अधोरेखित शब्दाचा प्रकार कोणता? दर्शक सर्वनाम, सार्वनामिक विशेषण, संबंधी सर्वनाम, गुणविशेषण. उत्तर आहे संबंधी सर्वनाम. दर्शक सर्वनामामध्ये जवळची किंवा दूरची वस्तू किंवा गोष्ट दाखविण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यास दर्शक सर्वनाम असं म्हणतात. हा, ही, हे, तो, ती, ते. सार्वनामिक विशेषणामध्ये सर्वनाम एखाद्या नामाबद्दल जेव्हा विशेष माहिती सांगते तेव्हा त्यास सार्वनामिक विशेषण असं म्हणतात. तो पेन.
संबंधी सर्वनामामध्ये वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवतात. जे, जी, जे, ज्या. गुणविशेषामध्ये नामाचा एखादा गुण किंवा विशेष दाखवला जातो, जसा शुभ्र ससा मरण पावला. नेक्स्ट, वाक्यातील विशेषण कोणते? मुसळधार पावसाने धरती ओलीचिंब झाली तर शिवारे पाण्याने तुडुंब भरली. शिवारे, ओलीचिंब, तुडुंब, मुसळधार. उत्तर आहे यामध्ये दोन विशेषण आहे. ओलीचिंब हे धरती या नामाबद्दल विशेष माहिती सांगतं, तर मुसळधार हे पावसाबद्दल विशेष माहिती सांगतं. शिवारे हे नाम आहे, ओलीचिंब हे क्रियाविशेषण, क्रियेबद्दलची अधिक माहिती सांगणारा शब्द आहे. तुडुंब हे क्रियाविशेषण आहे, मुसळधार हा विशेषण आहे. विशेषण म्हणजे जो शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्यास विशेषण असं म्हणतात. नेक्स्ट, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी तुला नेहमी पत्र पाठवत जाईन. अपूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. उत्तर आहे रीती भविष्यकाळ. अपूर्ण भविष्यकाळ क्रियापदाचं अपूर्ण क्रियादर्शक रूप भविष्यकाळी असतं. रीती भविष्यकाळ, भविष्यकाळ क्रिया सतत घडण्याची रीत समजते. साधा भविष्यकाळ क्रिया भविष्यकाळी आहे एवढाच बोध होतो. पूर्ण भविष्यकाळ क्रिया पूर्ण झाली असा बोध. काळामध्ये जसं की क्रिया कोणत्या वेळी घडली याचा बोध होतो त्यास काळ असं म्हणतात. जसं आपण काळाचे तीन प्रकार पाहिले की वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. त्याचे पुन्हा उपप्रकारामध्ये जर पाहिलं तर साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. नेक्स्ट, पुढील वाक्यात चुकीच्या जागी दिलेली विरामचिन्हे कोणती? आजोबा राजूला म्हणाले, शाब्बास, मला तुझा अभिमान वाटतो. स्वल्पविराम, अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अर्धविराम. उत्तर आहे उद्गारवाचक चिन्ह. स्वल्पविराम हा एकाच जातीचे अनेक शब्द एका लागोपाठ आल्यास हाक मारल्यानंतरच्या नामापुढं संबोधन दर्शवणं, त्याला स्वल्पविराम म्हणतो. अवतरण चिन्हामध्ये एकेरी आणि दुहेरी असतं. जसं की एखाद्या शब्दावर जोर देण्यासाठी दुसऱ्याचे मत अप्रत्यक्ष सांगताना एकेरी आणि बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहेत असे दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. मनातील भावना व्यक्त करताना दाखवणाऱ्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिसतं. अर्धविराम हा दोन छोटी छोटी वाक्य जोडण्यासाठी वापरतात. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? आलोक, आमरण, आजन्म आणि आकर्ण. उत्तर आहे आलोक. आलोक हा संस्कृत उपसर्ग घटित शब्द आहे. आमरण हा उपसर्ग घटित शब्द आहे. आजन्म हा उपसर्ग घटित शब्द आहे. आकर्ण हा उपसर्ग घटित शब्द आहे. उपसर्ग म्हणजे काय, तर शब्दाच्या सुरुवातीस जोडून येतात. प्रत्यय म्हणजे शब्दाच्या शेवटी जोडून येतात. नीर, नेक्स्ट, नीर या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता? तोय, जल, जीवन, दूध. दूध. जसं तोय, पाणी, अंबू, पय, उदक, सलील, वारी ही सर्व नीर म्हणजे पाणी समानार्थी शब्द आहे. दुधाचं पय, क्षीर आणि दुग्ध. नेक्स्ट, खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरं द्या. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरुनी, सह्याद्रीच्या कडावरुनी छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्यांकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. यामधील ही कविता थोडीशी पॉज करून एकदा व्यवस्थित वाचा आणि त्याच्यानंतर खाल्लेल्या खाली दिलेले जे चार प्रश्न आहेत त्यांची उत्तरं सोडवा. जसं कवी तुकोबाची माळ कोणाकडून घ्यायला सांगत आहे? जसं की भीमथडीकडून, भीम या व्यक्तीकडून, भीमा नदीकडून, गावकऱ्यांकडून. उत्तर आहे भीमा नदीकडून. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता पर्याय कवितेमधील विशेष नाही? माळ, आकार, आयाळ आणि ढाल. याच्या कवितेमध्ये जर बारकाईने वाचलं तर आपल्याला ढालीबद्दलची वैशिष्ट्य आपल्याला दिसत नाही. नेक्स्ट, देणाऱ्याचे हात घ्यावे असे कवी म्हणतो, याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? दान करण्याची वृत्ती आपल्याकडे घ्यावी, समोरच्या व्यक्तीचं खरे हात घ्यावे, लोकांना मदतीचा हात द्यावा, मन भरेपर्यंत दान घेत राहावे. याचं उत्तर जर आपण पाहिलं तर दान करणाऱ्याची वृत्ती ही आपणाकडे घ्यावी हा उद्देश त्याचा आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? जलद, अर्णव, उत्तर आणि कर. याचं उत्तर आहे उत्तर. नेक्स्ट, पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? परीक्षा, शिक्षण, उपहारगृह आणि आशीर्वाद. उत्तर आहे आशीर्वाद. विद्यार्थी मित्रांनो, आपण ही दोन हजार अठराची टी ई टीची प्रश्नपत्रिका मागील पाहिलेली आहे. तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.